नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
मावळ मतदारसंघातील नागरिकांना दर्जेदार आणि अखंड वीज पुरवठा मिळावा या दृष्टीने आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीत पुणे मंडळाचे मुख्य अभियंता श्री सुनील काकडे यांच्या दालनात महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत सन 2023 आणि 24 आणि 2024 आणि 25 मधील DPDC निधीतून मंजूर कामांचा आढावा घेऊन प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. यावेळी दुर्गम भागातील वीज समस्या दूर करण्याचा निर्धार करण्यात आला. राजमाची, कळकराईसारख्या दुर्गम भागातील वीज समस्येवर उपाय शोधत वन विभागाची परवानगी घेऊन तातडीने काम सुरू करावे असे निर्देश आमदार शेळके यांनी दिले. आंदर मावळाला सतत भेडसावणारा विजेचा लपंडाव आता संपायला हवा असे सांगत त्यांनी नव्याने मंजूर झालेल्या वडेश्वर सबस्टेशनचे काम त्वरित सुरू करून 6 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिले. यावेळी शहरी भागासाठी ठोस निर्णय करण्याबाबत देखील सखोल चर्चा झाली. कामशेत शहरातील नागरिकांनी वीज वितरण कार्यालयाबाबत व्यक्त केलेल्या असमाधानावर त्वरित उपाय म्हणून फीडर, कंडक्टर आणि GOD बदलण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच ग्रामीण भागातील जुने झालेल्या DP box तातडीने बदलून नवे बसवण्याचे आदेश देण्यात आले. देहू शहरातील वाढत्या नागरिकीकरणाचा विचार करून स्वतंत्र सबस्टेशन उभारण्याचा प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश देखील या बैठकीत देण्यात आले. तर देहू रोड कॅन्टोन्मेंट भागातील वीज समस्यांवर विस्तृत चर्चा करून त्यावर तातडीच्या उपाययोजना ठरवण्यात आल्या. यावेळी या बैठकीस अधीक्षक अभियंता युवराज जरग, सिंहाजी गायकवाड, कार्यकारी अभियंता केशव काळूमाळी, अतुल देवकर, किरण सरोदे तसेच वडगाव, लोणावळा, तळेगाव, देहू आणि देहू रोड येथील विद्युत वितरण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच श्री प्रवीण झेंडे, योगेश काळोखे, विवेक काळोखे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सुनील शेळके म्हणाले, मावळवासीयांना अखंड सुरळीत वीज पुरवठा मिळावा हे आमचे प्राधान्य आहे. गावागावापर्यंत विजेचा लपंडाव दूर करून दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देणे हीच आमची बांधिलकी आहे. यासाठी आवश्यक त्या सर्व पातळीवर आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.